श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या सर्व स्वामी भक्तांचं आपल्या व्हिडिओमध्ये खूप खूप असं स्वागत आहे. कसे आहे सर्वजण? निश्चित मजेत असाल, असंच मजेत राहा. तर आपणा सर्वांना माहिती आहे की उद्या आहे वसंत पंचमी. आपणा सर्वांना माहिती आहे उद्या आहे वसंत पंचमी. वसंत पंचमी हा योग खूप छान आहे, आपणा सर्वांना माहिती आहे. त्याचप्रमाणे आज आहे ganeshjayanti. गणेश जयंतीला आपण सर्वांनी सांगितलेली सेवा तर केलीच असेल, नसेल केली तर आता तुम्ही ही सेवा करू शकता, कारण आजचा योग पुन्हा नाही, पुन्हा पुन्हा सांगते, कारण आजचा योग angarkyog आहे, आपणा सर्वांना माहिती आहे. गणपती बाप्पाची सेवा आपण आज जितकी करू तितकी खूप प्रभावी आहे. विघ्नहर्ता आहे गणपती बाप्पा, म्हणून आपल्याला गणपती बाप्पाची सगळ्या सेवा करायची आहेत. कोणतीही सेवा आज आपल्याला चुकवायची नाही, कारण हा योग पुन्हा पुन्हा येत नाही. ज्यांना अगदी कोणतीही सेवा जमणार नाही त्यांनी फक्त गणपती बाप्पाच्या आवडत्या ज्या वस्तू आहेत त्या गणपती बाप्पांच्या चरणी जरी नेऊन हे केल्या, दान केल्या किंवा ग गणपती बाप्पांना समर्पित जरी केल्या तरीही त्याचं फळ अनन्यसाधारण असं तुम्हाला भेटेल. तर कोणकोणत्या वस्तू आहेत ह्या मी थोडक्यात सांगते. तर सर्वात महत्त्वाचं आहे गणपती बाप्पांना आवडणारं गणपती बाप्पांचं आवडीचं जास्वंदीचं फूल. जर तुम्हाला जर फूल जर भेटलं तर तुम्ही ते गणपती बाप्पांच्या चरणी अर्पण करू शकता. त्याचप्रमाणे दुर्वा, एकवीस दुर्गा दुर्वांची तुम्ही एक जुडी करून तीही गणपती बाप्पाला समर्पित करू शकता. आता ही जर शक्य जर झालं तुम्हाला तर ही दुर्वांची जी जुडी आहे त्या जुडीला तुम्ही हळदी कुंकू लावायचा आणि ती गणपती बाप्पांच्या मस्तकावरती जर अर्पण केली तर याचंही महत्त्व खूप असं मह खूप असं मोठं आहे, कारण गणपती बाप्पांची खूप आणि खूप आवडते आणि खूप आणि खूप प्रिय ही दुर्वांची जोडी आहे. म्हणून असं म्हणतात की गुण गणपती बाप्पांच्या चरणी अर्पण करू नये, झालं शक्य तर गणपती बाप्पांच्या मस्तकावर अर्पण करावी किंवा गणपती बाप्पांच्या सोंडेपाशी किंवा गणपती बाप्पांच्या हातापाशी ती दुर्वाची जोडी अर्पण करावी आणि आपली इच्छा बोलावी. त्याचप्रमाणे गणपती बाप्पांना आवडणारे मोदक हे जर तुम्हाला शक्य झालं तर घरी बनवा, नाही शक्य झालं तर आपल्याला माहिती आहे पेढ्याचे मोदकसुद्धा भेटतात, तेही तुम्ही गणपती बाप्पांना नैवेद्य स्वरूपात गणपती बाप्पांना हे करू शकता, नैवेद्य दाखवू शकता किंवा प्रसाद म्हणून वाटू शकता. त्याचप्रमाणे जर तुम्हाला शक्य झालं तर मोतीचूर लाडू हेही तुम्ही वाटू शकता प्रसाद म्हणून. दुसरं जर सांगायचं झालं तर गुळ खोबरं हेही गणपती बाप्पांना खूप आवडतं, याचाही नैवेद्य तुम्ही जरी दाखवलं गणपती बाप्पाला तरीही चालेल. त्याचप्रमाणे आपल्याला माहिती आहे तिळाचे लाडू हेही तुम्ही आजच्या दिवशी गणपती बाप्पाच्या आरतीमध्ये वगैरे वाटू शकता. याने खूप असं खूप असं खूप असं पुण्य हे होतं. आजचा योग चुकू नका माझ्या महिला महिला भगिनींनो, आजचा योग कृपा करून चुकू नका. जेवढी होता होईल तेवढी सेवा करा. काहीच नाही जमलं तर ओम गणगणपते नमः, ओम गणगणपते नमः या मंत्राचा किमान एकवीस वेळा, एकावन्न वेळा, एकशे आठ वेळा जप करा. तुमच्याबरोबर तुमच्या लहान मुलांनाही बसवा, त्यांच्याकडनंही हा जप करून घ्या. याचं महत्त्व खूप आणि खूप आहे. होता होईल तेवढी आज सेवा करा. एकदा तरी किमान अथर्वशीर्ष म्हणा, एकदा तरी गणपती स्तोत्र म्हणा, कारण हे हा योग पुन्हा नाही. जीव तोडून का सांगते, मी कालच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं, आजच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं, आजही का सांगते का तर ज्यांना कुणाला शक्य झालं नाही त्यांनी किमान एवढी तरी सेवा आज करा.
त्याचप्रमाणे आपणाला गणपती बाप्पांची आरती करायची आहे. आता सकाळची आरती तर गेली, पण संध्याकाळी तरी किमान तुम्ही आरती करा. आज सर्वांनी उपवास तर केलाच असेल, नसेल केला तरीही हरकत नाही, पण गणपती बाप्पांची मूर्ती जरी तुमच्या घरात नसेल, फोटो जरी नसेल, तर गणपती बाप्पांची सुपारी स्वरूप मानून स्वरूप मानून त्या सुपारीची पूजा करा, सुपारीवरती अभिषेक करा आणि गणपती बाप्पाची आरती करा. आरती कापराचीच आरती करा. कापराची आरती झाल्याच्या नंतरनं ज्या शाबित लवंगा असतात, आपल्याला माहिती आहे, ला शा शाबित लवंगा म्हणजे पूर्ण लवंग, तिचं वरती पण ते गोल गोल असतं, तेही असलं पाहिजे. त्याही पाच लवंगा त्या जे आपण कापराची आरती करणार आहे त्या आरतीमध्ये टाका. फास्ट एवढ्यासाठी बोलतीये की तुम्ही म्हणता ताई व्हिडिओ खूप मोठा होतो आणि माझी अशी इच्छा असती की सर्व आणि सर्व तुमच्यापर्यंत पोहोचावा, म्हणून खूप फास्ट बोलत आहे, समजून घ्या. स्लोली जर सांगितलं तर व्हिडिओ खूप मोठा होतो आणि मग तुम्ही सर्वजण म्हणतात की ताई बरळ लावते, खूप मोठा व्हिडिओ होतो. असं नाही, माझी एकच तगमग असते की आज कोणती ना कोणती सेवा तुमच्या सर्वांकडनं झाली पाहिजे, माझ्या स्वामी भक्तांच्या आयुष्यामध्ये आनंदी आनंद आला पाहिजे, माझ्या सर्व स्वामी भक्तांच्या जीवनामधील संकट, दुःख, जे काही प्रॉब्लेम आहे, जे काही ज्या काही म्हणजे म्हणतात ना घटना आहेत, जे काही म्हणजे टेन्शन आहेत त्यांना, ते सगळे गणपती बाप्पांनी असं खेचून घ्यावं आणि माझे सर्व स्वामी भक्त आनंदी, सुखी, समाधानी व्हावेत, ही माझी खूप तगमग असते. का तर मी त्या याच्यातनं गेलेली आहे, त्याच्यामुळे मला असं वाटतं की माझे स्वामी भक्तही खूप आनंदी, उत्साही आणि मनमुक्त खळखळून हसावे, म्हणून मी तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ पुन्हा घेऊन आलेली आहे. तुम्ही ज्यांची सेवा राहिलेली आहे त्यांनी सेवा करा आज. आजचा योग पुन्हा सांगते, चुकू नका. ज्यांना गणपती बाप्पांची आज मूर्ती घरात आणायची आहे त्यांनी आज गणपती बाप्पाची मूर्ती जर आणली तर आजचा योग खूप छान आहे. आज तुम्ही गणपती बाप्पाची मूर्ती घरामध्ये आणून त्यांची प्राणप्रतिष्ठा करू शकता. त्याचप्रमाणे आपल्याला माहिती आहे गणपती बाप्पांना आज तुम्ही जे म्हणाल ते अर्पण करा. अगदी तुमच्याकडनं तुमची तुम्ही म्हणाल ताई मला शक्य नाही, माझी भा म्हणजे माझी परिस्थिती नाही, अगदी भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवला तरीही चालेल. अगदी खडी साखर नसेल, घर घरातली साखर जरी दाखवली तरीही चालेल, साखर शेंगदाण्याचा नैवेद्य दाखवला तरी चालेल, पण गणपती बाप्पाची किमान आरती घ्या. आपल्याला माहिती आहे गणपती बाप्पाच्या वेगवेगळ्या आरती आहेत, त्यामधली तुम्हाला जी आरती येत असेल, सुख करता दुःख हरता ही सर्वांनाच येते, कोणतीही आरती बोला, पण आजची आजचा योग, आजची सेवा कृपा करून चुकवू नका. सर्वांनी आज एकदा तरी एकदा तरी आहे ना गणपती बाप्पांचं नामस्मरण करा, गणपती बाप्पांच्या फोटोवरती मूर्तीवरती अभिषेक करा. ज्यांना आज गणपती बाप्पांचा फोटो आणायचा आहे, मूर्ती आणायची, त्यांनी आज आणा. आजचा योग खरंच खूप छान आहे. आपण म्हणतो पहा, आपण आपलाच बड्डे असला आपण किती आनंदी असतो, बाबा माझा बड्डे माझा बड्डे खूप म्हणजे असं उत्सुक असतो. त्याचप्रमाणे गणपती बाप्पांचा बड्डे आहे, गणपती बाप्पांचा बड्डे आपल्याला जल्लोषात साजरा करायचा आहे. जल्लोषात साजरा करणे म्हणजे काय? जल्लोषात साजरा करणे म्हणजे आपल्याला गणपती बाप्पांची खूप मनोभावे सेवा करायची आहे. गणपती बाप्पांचे आवडते खाद्यपदार्थ, आवडत्या वस्तू गणपती बाप्पांना अर्पण करायच्या आहेत. आज आमच्या इथे सोसायटीमध्ये गणपती बाप्पांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना परवा झाली आणि आज आमच्या इथे गणपती बाप्पांची म्हणजे सकाळ सकाळ अभिषेक झाला. त्यानंतर ना आत्ता हे सत्यनारायणाची पूजा वगैरे चालू आहे, त्याचा तुम्हाला आवाज येत असेल थोडासा. म्हणजे कसं आहे, आपल्याकडनं जेवढी सेवा होता होईल तेवढी करा. आजचा जर दिवस जर म्हटलं तर दान धर्म याच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, खूप खूप अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तुमची मुलं, तुम्ही म्हणता ताई माझा मुलगा आमचा ऐकत नाही, आत्ता दहावी बारावीच्या मुलांची परीक्षाही आलेली आहे, त्याचप्रमाणे मुलं चिडचिड करतात, तर मुलं शांत व्हावीत, मुलांची चिडचिड थांबावी यासाठी आपल्याला आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. आपली मुलं बुद्धिमान व्हावीत, आपली मुलं तल्लख व्हावीत, आपली मुलं कोणत्याही क्षेत्रात प्रावीण्य संपादन करणारी व्हावीत, कशातही आपली मुलं कमी नसावीत, हे प्रत्येक आईवडिलांना वाटतं, अगदी मलाही वाटतं. तसं तुम्हाला प्रत्येक आईवडिलांना असं वाटतं की आपला मुलगा आपली मुलगी कुठेही कमी नसावी, सर्व गोष्टींमध्ये ती पुढे असावी. यासाठी आपल्याला जास्तीत जास्त गणपती बाप्पांची, सरस्वती मातेची सेवा करायची आहे. कारण आपल्याला माहिती आहे गणपती बाप्पा हे विद्येचे देवता आहेत, गणपती बाप्पा हे विद्येचे देवता आहेत, म्हणून आपण त्यांची जितकी सेवा करू, जितकी सेवा करू, जितकी मनोभावे सेवा करू, जितकं इथून मानू ना तितके गणपती बाप्पा आपल्याला भरभरून देणार आहेत. म्हणून आपल्याला आजचा योग चुकवायचा नाही. ज्यांना आज मासिक धर्म आहे, ताई आम्हाला सुतक आहे, ताई आमच्याकडे विटाळ आहे, मग आम्ही आजचा योग चुकल्याच्यानंतर आम्ही काय करू? हे पहा माझ्या स्वामी भक्तांना, माझ्या मैत्रिणींनो, नाराज व्हायचं काही गरज नाही. आजचा योग जरी चुकला तरी पण काही हरकत नाही, नैसर्गिक धर्म आहे, नैसर्गिक हे आहे. आता हे काय म्हणजे आपल्या हातात नाही आहे, मग त्याच्यामुळं आपण जी पुढची चतुर्थी, चतुर्थी आता आठ दिवसांनी येणार आहे, आपल्या सर्वांना माहिती आहे. मग त्यावेळेस तुम्ही चतुर्थीच्या दिवशी आज ज्या तुम्हाला सेवा करायच्या आहेत त्या तुम्ही तेव्हा जरी केल्या तरी चालेल, पण ज्यांना ज्यांना खरंच आज शक्य आहे त्यांनी किमान एकदा तरी सेवा करा. समजा तुम्हाला महिला भगिनींना शक्य नाही तर तुम्ही तुमच्या मिस्टरांकडनं करून घ्या, तुम्ही मुलं जर तुमची मोठी असतील मुलांकडनं करून घ्या, किंवा मुलं छोटी जरी असतील तर मुलांना तुमच्या देवघराच्या समोर बसायला सांगा, त्यांच्याकडनं सेवा करवून घ्या. जर आता आपल्याला माहिती आहे पाच सहा वर्षाची जरी बाळं असतील तर आपण त्यांना जर सांगितलं तरी पण ते बाळं ऐकतात. म्हणजे फक्त त्यांना सांगण्याचं काम करायचं की बाळा असं असं कर, बाळा तसं तसं कर. अगदी अभिषेक जरी नाही झाला तर फक्त तुम्ही यूट्यूबवरती किंवा गुगलवरती जरी त्यांना लावून दिले गाय म्हणजे गाय सॉरी जरी तुम्ही अथर्वशीर्ष लावून दिले, गणपती स्तोत्र लावून दिलं, त्याचप्रमाणे ओम गणगणपते नमः ह्या मंत्राचा जप जरी लावून दिला तरी पण याचं महत्त्व खूप आहे. तुमची मुलं अभ्यासात इतकी तल्लख होतील, स्वतःहून अभ्यासाला बसतील, स्वतःहून आहे ना, स्वतः म्हणते मम्मी हा अभ्यास झाला आता मी काय करू, मम्मी माझं हे झालं आता मी काय करू. म्हणजे तुम्ही स्वतःहून अनुभव करा की ह्या म्हणजे आजच्या दिवसाचं चतुर्थीचं गणपती बाप्पाच्या सेवेचं इतकं महत्त्व आहे ना की तुम्ही ज्या क्षणापासून सेवेला सुरुवात करा ना त्या क्षणापासून गणपती बाप्पा तुमच्या सोबत आहे याची प्रचिती तुम्हाला येईल. कारण इथून अनुभव घेतलेला आहे म्हणून सांगते. कारण कसं आहे, म्हणजे आपण म्हणतो ना, विद्येचे देवता गणपती बाप्पा आहेत, बुद्धीचे देवता गणपती बाप्पा आहेत. अगदी कोणतेही संकट जरी असेल तर ते दूर करणारे विघ्नहर्ता आहेत ते. आपल्यावरती कोणतेही दुःख असो, काहीही असो, ते विघ्न हरण्याचं काम गणपती बाप्पाच करतात. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, आज गणपती बाप्पाचा योग चुकवायचा नाही. गणपती बाप्पाची होता होईल तेवढी सेवा आपल्याला करायची आहे. आपल्याला माहिती आहे हे मा माघ महिना चालू आहे, मग माघी गणपती असं म्हणतात, काही जण माघ महिन्यातील गणपती असं म्हणतात. लोक नवसाचा गणपती बसवतात, अगदी दीड दिवसाचा गणपती बसवतात. आज स्थापना करतात आणि उद्या विसर्जन करतात. दीड दिवसाचा गणपती बसवतात, तो नवसाचा गणपती असतो. म्हणजे लोकांना अनुभूती येते, त्याच्यानंतरच लोक सर्व सेवा वगैरे करतात. आणि आपण म्हणतो ना, आजकालचा जमाना असा आहे, म्हणजे नाही का, चमत्कार पाहिला तरच देव नम तरच लोक नमस्कार करतात. जिथे चमत्कार दिसेल तिथेच लोक झुकायला पाहतात, तिथेच लोक नमस्कार करतात. पण चमत्कार करण्यासाठी आधी तुम्ही जर सेवा जर केली तर देव तुम्हाला चमत्कार दाखवेल ना. तर आप आता कलियुग आहे, कलियुग आहे. आपण प्रत्येक गोष्टीत आपण काय म्हणतो, पैसा फेको तमाशा देखो. म्हणजे तमाशा पाहण्यासाठी पण पैसे फेकावे लागतात. तिथे तर आपल्याला पैसेही फेकायचे नाही, काही करायचं नाही, फक्त दोन हात जोडून मनोभावे सेवा करायची आहे, गणपती बाप्पांचं नामस्मरण करायचं आहे, एवढंच तुम्हाला करायचं आहे. म्हणून आजचा योग पुन्हा सांगते, चुकू नका. आज होता होईल तेवढा तेवढी गणपती बाप्पांची सेवा करण्याचा प्रयत्न करा. होता होईल तितकं. जर जवळपास मंदिर असेल तर मंदिरामध्ये जा, तिथे जाऊन गणपती बाप्पांचे दर्शन घ्या. जरी तुम्ही वर्किंग असाल, ताई आम्ही वर्किंग वुमन आहोत, दादा म्हणते ताई आम्ही वर्किंग आहोत, आम्हाला करणं शक्य नाही, काही हरकत नाही भावांनो बहिणींनो. फक्त घरी आल्याच्यानंतर हातपाय स्वच्छ धुवा, मनामध्ये इमॅजिनेशन करा, गणपती बाप्पांचा फोटो नाही तुमच्याकडं तर इमॅजिनेशन करा की गणपती बाप्पा तुमच्या समोर आहेत आणि तुमची जी इच्छा आहे ती बोला, गणपती बाप्पांचं नामस्मरण करा. अजून काय सांगू, मला खूप म्हणजे माझी अशी इच्छा आहे की तुमच्याकडनं होता होईल तेवढी सेवा तुम्ही आज करा. माझी तुमच्या एका बहिणीची इच्छा आहे म्हणून तुम्ही करा, पण करा. ज्यांचे लग्नाचे योगही जुळत नाही ना त्यांनी सुद्धा आहे ना आज आज जर सेवा जर केली, एकवीस अक्षतांचा जो मी उपाय सांगितले सकाळच्या व्हिडिओमध्ये, तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल नसेल पाहिला तर पुन्हा पहा, तो उपाय तुम्ही करा, तुमचं लग्न पहा महिन्याभरात जुळून येईल, महिन्याभरात जमेल, एक हजार एक टक्का जमेल. कारण गणपती बाप्पा खरंच भरभरून देतात, ओ खरंच भरभरून देतात. म्हणून तुम्ही हा उपाय करा, करून पहा, मनात इच्छा ठेवा, भावना ठेवा, पॉझिटिव्हिटी ठेवा, सगळं काही चांगलंच होणार आहे असं म्हणा. गणपती बाप्पा सोबत आहे, swamiaai आपल्या सोबत आहे, म्हणून घाबरू नका, काही टेन्शन घेऊ नका. सगळे दुःख, सगळे सगळे प्रॉब्लेम तुमचे दूर होणार आहेत. सगळं काही भगवान गणपती बाप्पा आहेत, swamiaai आहे, भगवान विष्णू आहेत, भगवान राम आहेत. तुम्ही ज्या देवाला मानता ते सर्व देवदेवता तुमच्या तुमच्याकडे आहेत, तुमच्या सोबत आहेत, तुमच्याबरोबर त्यांची शक्ती आहे. त्यांच्या चरणी सर्व तुमचे दुःख, सगळं काही समस्या त्यांच्या चरणी सोडून द्या आणि मस्त खळखळून हसा आणि जीवन आहे ना आनंदाने जगा. आजचा दिवस पुन्हा नाही, आजचा क्षण, आज, आज गेलेला क्षण परत नाही, म्हणून जो क्षण आहे ना त्याचा आनंद घ्यायला शिका. प्रत्येक क्षण आनंदात जगा. मला हेच तुम्हाला सांगायचं आहे. आनंदी राहा, खूप छान जगा. आयुष्य खूप सुंदर आहे, खूप छान जगा. आजची ganeshjayanti अविस्मरणीय होईल अशा प्रकारे साजरी करा. जसं तुम्हाला शक्य आहे तशी साजरी करा, पण प्लीज करा. तर खूप तळमळीने मी हा व्हिडिओ बनवत आहे. माझी इच्छा आहे तुम्ही सर्वांनी सेवा करावी, होता होईल तेवढी सेवा करावी. प्लीज एका बहिणीचं म्हणणं आहे का, आज होता होईल तेवढी सेवा करा. तर व्हिडिओ खूप मोठा आहे, थांबवते. पण अजूनपर्यंत ज्याने कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या आयुष्याचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. झालेली सेवा स्वामींच्या रुजू, आता बोलवत नाही, भरून येते मला, कारण माझे खूप अनुभव जोडलेले आहेत. गणपती बाप्पा झालं, swamiaai झालं यांच्याबरोबर. त्याच्यामुळं होता होईल तेवढी सेवा करा, अनुभूती घ्या. एक हजार एक टक्का अनुभूती येते, स्वतः घेतलेले आहे म्हणून सांगते, भरून येते. व्हिडिओ इथेच थांबवते. झालेली सेवा पुन्हा स्वामींच्या रुजू. व्हिडिओ कसा वाटले कमेंटमध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.